मराठा समाजाला SEBC, OBC यादीत समाविष्ट करण्याची शिफारस. राज्य सरकारने ट्रिपल टेस्टवर आधारित सशक्त कायदा संसदेत आणावा. एकत्रित OBC जनगणना, जातनिहाय जनगणना पुन्हा सुरू करणे, जसे 1931 नंतर थांबली होती. OBC आयोगाचे स्थायीकरण आणि त्या आयोगाला घटनात्मक दर्जा देणे. यासाठी आवश्यक आहे कायदेशीर साक्ष्यांवर आधारित जनजागृती, जातनिहाय आकडेवारी, समाजाची शिस्तबद्ध संघटनात्मक ताकद आणि सर्वात महत्त्वाचं धर्म आणि अभ्यासपूर्वक युक्तिवाद. मराठा समाजाच्या आरक्षणाचा हा लढा तात्कालिक राजकीय डावपेचापेक्षा खूप मोठा आहे. हा आहे आपल्या पुढच्या पिढ्यांसाठीचा आरक्षणाचा इतिहास घडवणारा लढा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.